किल्ले रसाळगड हे खेड तालुक्यातील ऐतिहासिक पर्यटन व धार्मिक स्थळ आहे. या ठिकाणी नेहमीच शिवप्रेमी नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. किल्ल्याची देखभाल दुरुस्ती करण्याची जबाबदारी शासनाच्या पुरातत्व विभागाकडे आहे. परंतु किल्ल्याच्या साफसफाईसाठी आजपर्यंत कोणतीही कायमस्वरूपी व्यवस्था शासनाच्या पुरातत्व विभागानं केलेली नाही. महाराष्ट्रातून विविध भागातून शिवभक्त येऊन स्वयंस्फूर्तीने रसाळगड किल्ल्याची साफसफाई करत आहेत. रसाळगड किल्ल्याच्या विकासासाठी काम करणारी स्थानिक किल्ले रसाळगड सेवा समितीतर्फे किल्ले रसाळगडावरती स्वच्छता मोहिमेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सदर मोहीम किल्ले रसाळगड सेवा समितीचे अध्यक्ष शिवभक्त संभाजी सणस यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेत वादळवाऱ्याने झोलाई वाघजाई मंदिराची काही कौले व कोणे उडून गेले होते, ते बसवण्यात आले. मंदिराच्या परिसरातील गवत काढून साफसफाई करण्यात आली. तसेच मागील अनेक पिढ्या बायांचा तलाव या तलावासाठी साफसफाई झाली नव्हती. ते अवघड काम करण्याचं धाडस यावेळेला मावळ्यांनी केलेलं आहे.